ठेंगोडा. वाढदिवस आनंदाचा, पण दिव्यांगांच्या सहवासात माणुसकीचा. बागलाण तालुक्यातील ठेंगोडा गावातील मातोश्री मेडिकलचे संचालक मंगेश पवार यांनी त्यांच्या पत्नी तेजस्विनी मंगेश पवार यांचा सव्वीसव्या वाढदिवसाचं औचित्य साधत एक वेगळा सामाजिक उपक्रम राबवला. सटाणा येथील काकासाहेब भामरे निवासी दिव्यांग कल्याण केंद्रामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस साजरा करत त्या सर्व मुलांना स्वतःच्या हाताने भोजन देऊन त्यांचं प्रेमाने आदरातिथ्य केलं. लाखो रुपये खर्च करून भव्य पार्टी साजरा करण्याच्या या काळात पगार कुटुंबियांनी समाजापुढे एक सकारात्मक उदाहरण ठेवलं आहे. वाढदिवस हा फक्त सेलिब्रेशनसाठी नसून समाजासाठी काही चांगले करण्याची संधी असते, असं मत मंगेश पगार यांनी व्यक्त केलं. या स्तुत्य उपक्रमातून केवळ दिव्यांग विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललं नाही, तर समाजात एक सकारात्मक संदेशही पोहोचला की आपलं छोटंसं योगदानही कोणाचं जीवन उजळवू शकतं. मानवतेचा खरा अर्थ काय असतो हे पगार कुटुंबियांनी दाखवून दिलं. अशा प्रेरणादायी गोष्टी अधिकाधिक घडत राहाव्यात हीच अपेक्षा. प्रखर न्यूजसाठी नयन शिवदे, ठेंगोडा.